श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर सव्वीस. औरंगल शहरात मल्लाच्या पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ औरंगल शहरात गेले. त्या शहरातील श्रीमंत पहिलवानाला सैभनाथाची भक्ती होती. तो त्या देवतेच्या दर्शनाला येत होता. रस्त्यात त्याला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञांना पाहिल्याबरोबर पालखीतून खाली उतरला, दंडोते घातले आणि श्रीचरणा लागला. सर्वज्ञांना आदरपूर्वक पालखीत बसवून आपल्या घरी घेऊन आला. मग तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली, उंच आसनावर बसविले. विनंती केली, जी महाराज, आपण ह्या शहरात जेवढे दिवस राहणार तेवढे दिवस माझ्याकडेच मुक्काम करावा. सर्वज्ञांनी विनंतीचा स्वीकार केला. काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी त्या मल्लाने मनात संकल्प केला, मला जर पुत्रलाभ होईल तर मी ह्या महापुरुषाची पाच हजारांची पूजा करीन. सर्वज्ञांच्या कृपा प्रसादाने त्यांचा हेतू पूर्ण झाला. त्यांची पत्नी गरोदर राहिली. त्या दिवसापासून सर्वज्ञांविषयी दोघांची श्रद्धा अधिकच वाढली. सर्वज्ञांचे जेवण झाल्याशिवाय त्यांची पत्नी जेवत नसे. म्हणून सर्वज्ञ बाहेर फिरायला गेल्यावर उशीर न लावता लवकरच परत येत असत. मग एक काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी सर्वज्ञ तेथून निघू लागले. तेव्हा त्या मल्लाने विनंती केली, जी जी पुत्राचा जन्म होई पावेतोर आपण राहावे जी. मग त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यानंतर सर्वज्ञ तेथून निघू लागले. त्याने पुन्हा विनंती केली, जी जी मल्लाचे मुलाचे बारसे होई पावेतोर राहावे राहावे. मुलाचे बारसे झाल्यानंतर निघू लागले. पुन्हा विनंती केली, जी जी तो जेवू लागेल त्यास प्रथम घास भरवण्याचे विधी उष्टावण करून तोपर्यंत राहावे. मग मुलगा मोठा होऊन जेवण करू लागल्यानंतर त्या मल्लाने रेशमी सुताचा जोगवटा तयार करून त्यात पाच हजाराची रत्ने बसवली. सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली व जोगवटा सर्वज्ञांना समर्पित केला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघाले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात औसाला पुढील प्रसंगो प्रसंगोपात प्रसंगोपात सांगितली. एके दिवशी औसाला जोगवटा घालून बसलेली बघून तिला उद्देशून सर्वज्ञांनी म्हटले, नायका, आमच्या जवळही एक जोगवटा होता, परंतु तो साधासुधा नव्हता, तर त्याला पाच हजाराची रत्ने बसवलेली होती. औसा म्हणाली, हे काय स्वामी जगन्नाथा, असा कसा पाच हजाराचा जोगवटा? त्यावर सर्वज्ञांनी वरील लीळा सांगितली. यावर औसाने विचारले, ज्या त्या जोगवट्याचे काय केले जी? सर्वज्ञ म्हणाले, तो आम्ही एका ब्राह्मणाला दिला. औसाने आश्चर्यचकित होऊन विचारले, हे काय जी स्वामी जगन्नाथा, एवढा मौल्यवान जोगोटा आपण कसे देऊ शकले? यावर सर्वज्ञांनी तिला म्हटले, नायका, त्यावेळी जर तुम्ही असते तर तो जोगोटा आम्ही तुम्हालाच दिला असता. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.